संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकवीस जून शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्रातील दोन महत्त्वाच्या जिल्ह्यांना वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या मराठवाडा विभागातील परभणी आणि नांदेड या दोन शहरातून आता वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण या महत्त्वाच्या स्थानकावर ही वंदे भारत ट्रेन थांबा घेणार असल्याची माहिती मीडिया रिपोर्टमधून समोर आली आहे. पुढील बातमी बघा. गेल्या विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली होती. महाविकास आघाडीचं वारं राज्यात असताना महायुतीला मोठं यश मिळालं. या योजनेंतर्गत लाखो महिला थेट सरकारशी जोडल्या गेल्या आहेत. दरम्यान आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे, ते पण शून्य टक्के व्याजाने कर्ज मिळणार आहे. पुढील बातमी बघा. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी plates H S R P बसवण्याची अंतिम मुदत महाराष्ट्र सरकारने पंधरा ऑगस्ट पर्यंत वाढवली आहे. तसेच उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशाराही देण्यात आला आहे. राज्य परिवहन आयुक्तांनी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांवर एच एस आर पी बसवण्याची अंतिम मुदत तिसऱ्यांदा वाढवली आहे. पुढील बातमी बघा. जागतिक योग दिनानिमित्त वारकरी भक्तियोग या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कर्जमाफीच्या मुद्द्याबाबत विचारले असता कर्जमाफी कधी करायची याचे काही नियम आहेत, काही एक पद्धती आहे. हा निर्णयही सरकार उचित वेळी घेईल. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरविणार नाही, अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना दिली. पुढील बातमी बघा. राज्यात पुन्हा पावसाचे आगमन झाल्यानंतर अनेक भागात मुसळधार पाऊस झाला आहे. पुढील चोवीस तासासाठी पुण्यातील घाट परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोकण किनारपट्टीला उंच लाटांचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा तसेच विदर्भात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. खानदेशात अनेक भागात या आठवड्यातील पावसाने पेरण्या झाल्या, परंतु पेरणी नंतर अनेक भागात हवा तसा पाऊस नाही. हलका व तुरळक पाऊस मागील दोन दिवस झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे.